खूप दिवसानंतर चहा पिलो, ती पण एकदम. बऱ्याच व्हरायटी ऑफ ड्रेसेस आहेत. सो तुम्ही म्हणजे घरून घ्यायच्याऐवजी इथे जर शॉपिंग केली ना, तर तुम्हाला इथे खूप व्हरायटी भेटेल.
Hello guys, welcome back to my channel. तर आज आपण आलो आहे वॅगेटर रोडला जे मार्केट आहे ना, ते एक्सप्लोअर करण्यासाठी. चला मग बघूया इथे काय काय आहे.
सगळं शोच्या वस्तू.
यांचे आम्ही दोनच ड्रेस घेतले होते, तर मग आम्हाला अजून दोन घ्यायचे होते. एखादा कॉर्ड सेट वगैरे आणि एखादा शर्ट असं काहीतरी घ्यायचं होतं, तर त्यासाठीच आम्ही शर्ट्स बघत होतो. तुम्ही बघू शकता इथे खूप जास्त व्हरायटी आहे, खूप जास्त. म्हणजे जसे इकडे बीच साईडला लागतील तसेच आहे सगळे.
व्हाईटमध्ये बघा थोडं.
व्हाईट का?
म्हणजे असं व्हाईटला डिझाईन असं काही.
हे बघा, असं नाही चांगलं का?
लेडीज आहे, जेंट्स आहे.
ए लेडीज नाही, जेंट्स. नाही आवडत.
हे पण चांगलं आहे पण. पण आहे तसं.
तर आम्ही, मला काय बोलायचं सुचत नाही.
तर इथे आम्ही कॉट सेट बघत होतो, same same matching matching pant आणि शर्ट. त्याची प्राईस जवळपास 500-600 रुपये होती फक्त. आणि त्याच्यात कलर म्हणजे अवेलेबल होते, पण आम्हाला आवडत नव्हतं एवढं. सो बघू आपण अजून, डिसेंट हवा आहे आम्हाला.
तर इथे बऱ्याच व्हरायटी ऑफ ड्रेसेस आहेत. सो तुम्ही म्हणजे घरून घ्यायच्याऐवजी इथे जर शॉपिंग केली ना, तर तुम्हाला इथे खूप व्हरायटी भेटेल.
क्या है इसका प्राइस?
5 650. हाँ जी भैया, मैंने कर दिया था. हाँ.
ब्राऊन मध्येच येतो ना?
हा आणि हा किती डिफरन्स आहे.
अरे पण ब्राऊन मध्येच येतोय ना?
मग याच्यात कलर असेल तर विचारा ना. छान आहे पण मला आवडला.
या शॉपमध्ये वन पीस आणि गाऊन्स बघा केवढे सुंदर सुंदर आहेत आणि किती कलर आहेत अवेलेबल. असं ऑनलाईन आपल्याला एखादा भेटतो, एखादा नाही भेटत, पण इथे कलर बघा तुम्ही, सगळ्या प्रकारचे कलर, सगळ्या प्रकारचे प्रिंट्स, सगळं सगळं आहे.
गाईज, फक्त एक बॅग पाहिली, ती पण म्हणे दुनियाभर का बॅग म्हणे.
ट्रान्सपरंट आहे ते.
या शॉपवर ना ब्रॅसलेटची खूप जास्त व्हरायटी होती आणि मला हे जे मी हातात पकडलं आहे ना, हे मला खतरनाक आवडलं. याची प्राईस ते 250 बोलले. नजरवालं पण आहे एक, खूप क्यूट आहे सगळे ब्रासलेट. तर याच्यातलं मी ते ग्रीनवालं घेतलं, तर ते मला पडलं 130 rupees last.
त्याच्यावर पण ड्रेसवर
So cute आहे ना, छान आहे.
क्या है इसका प्राइस? 250. कुठे आहे ते? कोण आहे ते?
बाहेर आहे वाटतं. इथे पण खूप सारे वन पीस आहेत. बरेच बरीच, पण मी काही घेणार नाही कारण मी खूप घेतलं नाही. तर मी फक्त बघणार. बऱ्याच व्हरायटी आहेत यार.
पहिल्यांदा असं होतं आहे की मी खूप सारे कपडे बघूनही, मला आवडूनही मी घेत नाही आहे, कारण खूप जास्त शॉपिंग झाली होती माझी आणि आता मला काहीही घ्यायची इच्छाच होत नाही असं मनापासून, आणि कपडे तर बिलकुल नाही. आमची यांच्यासाठी शर्ट बघण्याची मोहीम अजून चालूच आहे, अजून आम्हाला आवडला नाही आहे, सो आपण बघत राहू. तर यांना हा ड्रेस आवडला आहे. Combination of white and green आणि फ्लावर्स टाईप आहे. पण एक इश्यू झाला आहे, नेमका जो शर्ट त्यांना आवडला तो डॅमेज निघाला. नेमकं त्यांच्यासोबत असंच होतं आहे, जो शर्ट त्यांना आवडतो एक तर त्याच्यात साईज नसते, जो आवडतो एक तर तो ओव्हरसाईज असतो, नाहीतर तो डॅमेज असतो, नाहीतर त्याच्यात कलर्स अवेलेबल नसतात. असेच इश्यू आम्हाला फेस करावे लागतं आहे.
डॅमेज येते. नाही.
जो आवडतो त्यालाच ते बघायचं.
तर चला मग आपण दुसरं शॉप बघूया. इथे तर आपल्याला काही भेटलं नाही, जे आवडलं ते डॅमेज होतं.
हा, डॅमेज आहे.
दुसरीकडे बघू, इथे बरेच शॉप्स आहेत तसे. अजून एक शॉप होतं, तिथे पण मला हे असे ब्रासलेट वगैरे दिसले.
निकालने का डस्ट होता है क्या, इसलिए ऐसा ही डाला।
माझी आणि माझ्या नवऱ्याची बार्गेनिंग स्किल बघा तुम्ही फक्त.
कर दो ना, 120 कर दो लास्ट.
130 लास्ट.
कर दो ना अभी.
मेरा को खरीदी हो?
हा कलर
130 खरीदी. और कुछ चाहिए? एक ही देख लो, और कुछ चाहिए तो कम करेगा एक बस.
बॉम्बेला पण भेटेल ते. अरे 100 में ही देना चाहिए ये.
हाँ, 100 क्रिस्टल का है, अच्छा रहता है.
आना देते ना.
हम बॉम्बे से आए, उधर तो मिलता है सब.
हाँ, वही वही, हाँ, वो तो सब लोग ऐसे ही बोलता है रे बा.
बट अभी क्या नहीं, सच में मिलता है वहाँ पे. क्या होलसेल में आता है ना.
वो हाँ मिलता है फिर. हाँ, हम तो होलसेल लेते हैं,
अभी क्या यहाँ पे आ गया तो देख लिया तो फिर ले लेते हैं. अभी इतना दूर आए.
होलसेल थोड़ी लेता है, हम भी दूसरे से खरीदता है, वो हमको देता है, ऐसा वो ये बिजनेस.
हाँ वही वही इसके लिए बोला आपको.
ठीक से लगाओ, ये चाहिए मुझे.
हे बघ, हे पॅकिंग
130 लास्ट.
ये देख सकती क्या, ये वाला?
वही तो है, ये और वो.
कौन सा ये?
हाँ.
ये अरे नहीं, ये सेम ही है.
नहीं ना, उसमें कलर अलग है. नहीं नहीं, ये बोल रही हूँ मैं.
नहीं नहीं नहीं, ये वाला बोला.
ये है, देखो ये.
तर सॉरी, मी लास्ट शॉपमधून नाही, इथून ब्रासलेट घेतलं 130ला. तर बस मी एवढंच घेतलं, मी एक ब्रासलेट घेतलं फक्त आणि आम्ही यांचे शर्ट्सच बघतोय केव्हांचे. ओके, आता जे नेक्स्ट शॉप आहे ना तिथे आम्ही सकाळी आलो होतो, म्हणजे हॅट घेतली आम्ही तिथून. तर बरंच मोठं शॉप आहे यांचं पण. इथे पण शर्ट्स, मुलींचे वन पीस, ड्रेसेस, T shirts, खूप सारी व्हरायटी आहे. हॅट्स आहेत आणि बॅग्स पण खूप साऱ्या आहेत. तर मग आम्ही यांचं शर्ट्स वगैरे बघतोय, पण शर्टमध्ये इथे काही एवढं व्हरायटी नव्हती.
डबल.
हां, त्या आंटींकडे बॅगचं कलेक्शन खूप भारी होतं, खूप भारी, पण खूप एक्सपेन्सिव्ह होतं, 1000, 1500. आणि इकडे ज्या बॅग्स आहेत ना त्या मोस्टली आपण गोवामध्येच यूज करू शकतो, आपल्याकडे यूज नाही करू शकत. सो नॉर्मल असेल तर ठीक आहे, आपण घेऊ शकतो. आणि हे जे नेकलेसेस वगैरे आहेत हे तुम्ही वन पीसवर वगैरे घालू शकता. हे ड्रीम कॅचर आहे, खूप सारे लोकं घरात लावता. गॉगल्स आहे, बॅग्स आहेत, भरपूर काही आहे, छोटे छोटे क्लचेस आहे. आणि हे बघण्याच्या चक्करमध्ये हे चालले गेले पुढच्या शॉपमध्ये आणि मी राहून गेली मागे.
ए नाही आहे. चहा पिऊ यार तो एक कप. हे काय इकडं. हा ना, 2 दिवसापासून चहा नाही पिले. कॉट सेट विचारा ना.
खाली बताओ.
मी आल्यापासूनच खूप जास्त आजारी पडले आणि माझी हालत फिरून फिरून खूपच डेंजर खराब झाली आहे. तर आता चहा घेतल्याशिवाय माझ्या आत्म्याला शांतता भेटणार नाही. तर समोर एक चहावाला दिसला आहे. I hope त्याच्याकडे चांगली चहा असेल, कारण आम्ही आल्यापासून चहा पिलोच नाही आहे. आणि चहाचं असं आहे, ट्रेनमध्ये पण नाही पिलो की ते पण कसं पण बनवतात म्हणून तिथे पण नाही पिलो. आणि विचार केला होता की प्यायचंच नाही कुठे, पण आता इथे बघू, आता मला खूप त्रास होतो आहे.
खूप दिवसानंतर चहा पिलो, ती पण एकदम पाणी पाणी. सो आता आम्ही जाणार आहोत बागा साईडला, तिकडे पण खूप मोठं मार्केट आहे. सो आता तिकडे जाऊ.